नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ आपला खूप अर्जंट बनवलेला आहे. भरपूर महिलांचे मेसेज आणि कॉल येत आहेत की नारीशक्ती दूत ॲप बंद झालेला आहे. त्याचबरोबर वेबसाईट जी आपल्याला दिली होती तीसुद्धा बंद झालेली आहे. तर जेव्हा तुम्ही वेबसाईटवर जाता तेव्हा तुम्हाला हे अशा प्रकारे दिसत असेल त्या ठिकाणी. तर असं काळजी करण्याचं काहीही कारण नाही, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. वेबसाईटचं काम चालू आहे त्यामुळं ही वेबसाईट बंद आहे, त्यामुळं काळजी करण्याचं काहीही कारण नाही. वेबसाईटच्या मेंटेनन्ससाठी त्याचं काम चालू आहे, मेंटेनन्ससाठी म्हणून ही वेबसाईट बंद आहे. तर वेबसाईट लवकर चालू होईल 4-5 दिवसात, तुम्ही काळजी करू नका. वेबसाईट तुम्हाला माहिती आहे की वेबसाईटवर गेल्यावर वेबसाईट चालू होत नव्हती, काही वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येत होता फॉर्म भरायला, त्यामुळं ते आत्ता वेबसाईटवर काम चालू आहे, त्यामुळं ही वेबसाईट बंद आहे. काळजी करू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचे सर्वांचे फॉर्म सबमिट होतील. ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचे आहेत त्याच महिलांनी या वेबसाईटवरती फॉर्म भरायचे आहेत. ज्यांनी आपल्या नारीशक्ती दूत ॲपवर फॉर्म भरलेले आहेत त्यांनी आत्ता अजिबात कुठेही फॉर्म भरायचा नाही. ज्यांनाही अप्रूव्हचा मेसेज आला आहे त्यांनाही टेन्शन घ्यायचं कारण नाही. त्याचबरोबर ज्यांना रिजेक्टचा मेसेज आलेला असेल त्यांनी मात्र काय कारण आहे, तुमचा फॉर्म कशामुळं रिजेक्ट झाला ते पहिले तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या, त्याच्यानंतर मला मेसेज करा, त्याच्यावर आपण व्हिडिओ नंतर सविस्तर बनवूया. त्याचबरोबर ज्यांनाही डिसअप्रूव्हचा मेसेज आलेला असेल त्यांच्यासाठी तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. जसं एडिटचं ऑप्शन येईल मी व्हिडिओ बनवते, तुम्हाला समजेल, किंवा तुम्हीही ॲपवर जाऊन बघा लॉग इन करून की एडिटचं ऑप्शन आला आहे का. तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाणार आहे ज्यांनीही ॲपवरती फॉर्म भरलेले आहेत. अजिबात काळजी करू नका, सरकारचं लक्ष आहे याच्यावर सर्व. त्यामुळं वेबसाईट पण चालू होईल, ॲप पण चालू होईल. ज्यांनी ॲपवर फॉर्म भरले त्यांच्यासाठी ॲप चालूच होणार आहे, काहीच काळजी करू नका, शांत राहा. थोडंसं काम चालू आहे त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आत्तापर्यंत 1,05,000 पेक्षाही जास्त महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेले आहेत, त्यांना तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र आहात असा मेसेज आलेला आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा 19 तारखेच्या अगोदर येणार आहेत. त्यामुळं अजिबात काळजी करू नका. ज्यांचा फॉर्म अप्रूव्ड झाला आहे त्यांनी फक्त एकच काम करायचं आहे, तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट ह्या दोन्ही पण तुमच्या एका नंबरला लिंक आहे का ते चेक करायचं आहे, कारण हे खूप महत्त्वाचा विषय आहे. तेवढं महिलांनी एकदा चेक करून घ्यावं की तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट दोन्ही एकाच मोबाईल नंबरला लिंक पाहिजे. जर वेगळा असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. हा त्यांच्यासाठी मेसेज झाला ज्यांचं अकाउंट अप्रूव्ड झालेलं आहे. आणि ह्या योजनेचा लाभ कमीत कमी 2.5 कोटी महिलांना मिळणार आहे असं काल परवाच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अजूनही तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. तुमचे फॉर्म भरलेले नाही तरी तुमचे फॉर्म भरले जातील, तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल, एडिटचं ऑप्शन दिलं जाईल, वेबसाईट चालू केली जाईल. काहीही काळजी करू नका महिलांनो, विनाकारण टेन्शन पण घेऊ नका. सरकारचं लक्ष आहे पूर्ण योजनेवर आणि त्यांचं काम पण चालू आहे जसं मी सांगितलंय, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ज्यांना डिसअप्रूव्हचा मेसेज आला त्यांनीही आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत त्यांनी पण काही काळजी करू नका. जसं मी सांगितलं तसं सर्व करून घ्या. त्यात काही अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट करा, आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ. हा जो मेसेज होता ना हा खूप अर्जंट होता, त्यामुळं मी समोर आले नाहीये. मी अशा पद्धतीनं व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी जरा बाहेर असल्यामुळं मला जमलं नाही आत्ता तसं व्हिडिओ बनवायला समोर येऊन. पण मी अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हा उद्देश आहे माझा फक्त, बाकी अजून काहीच नाही. कसंही करून तुमच्यापर्यंत सर्व अपडेट आल्या पाहिजेत, त्यामुळं काही काळजी करू नका. सरकारचं लक्ष आहे आणि 2.5 कोटी आत्ता तर कुठं 1 कोटी 5 हजारापेक्षा थोडंसं जास्त झाल्यात महिला अप्रूव्हचे फॉर्म, तर तुमचे पण फॉर्म त्यात घेतले जातील. फक्त तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहात का ते बघा आणि तसं तुमचा फॉर्म भरा. नवीन महिलांनी वेबसाईटवरच फॉर्म भरायचा आहे, ॲपवर भरायचा नाही. ज्यांनी जुने फॉर्म अगोदर भरलेले आहेत त्यांनीच फक्त आपल्या नारीशक्ती दूत ॲपचा वापर करायचा आहे, हे लक्षात ठेवा आणि त्याच्याप्रमाणे सर्व प्रोसेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.